की येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी की, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी की. येळकोट येळकोट.
पूजा आली का मी मला सात वाजेपर्यंत चौंडीला पोहोचायचं म्हणून बाकी काय हा घ्या ना या.
सोलापूर शहर जिल्ह्याचे लोकप्रिय युवा गतिमान नेतृत्व असलेले सन्माननीय नरेंद्रजी काळे आणि मित्र परिवार यांच्या वतीनं तीस अशा मूर्त्यांचं वितरण सोलापूर शहर जिल्ह्यातल्या तीस अशा मंडळांना आपण या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक असलेले या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे नेते, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, शहर अध्यक्ष असलेल्या सन्माननीय रोहिणीताई तनवट यांचंही मी स्वागत करते आणि उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या सोहळ्याची सुरुवात त्यांच्या प्रतिमेचं, त्यांच्या मूर्तीचं पूजन करत आपण या ठिकाणी करतोय. जय मल्हारची मित्र परिवार यांच्या वतीने या ठिकाणी होतोय. खास मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत आपण या ठिकाणी करतोय. सन्माननीय नरेंद्रजी काळे साहेब यांच्या वतीने धनगरी पगडी देऊन त्यांचा यथोचित सन्मान या कार्यक्रमासाठी करण्यात येतोय. पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना. या पद्यपंक्तीनुसार साऱ्या नवा संदेश देणारे सन्मान्य नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब जोरदार टाळ्यांच्या गजरात समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी करूया. याचबरोबर या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेले सन्माननीय पद्मश्री डॉक्टर खासदार विकासजी महात्मे साहेब साहेब यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. विधान परिषदेचे सदस्य सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील, अहिल्यादेवींचा विचार, त्यांच्या कार्याचा वसा आणि वारसा अखंडपणे प्रत्येकासमोर प्रज्वलित राहावा यासाठी हा स्तुत्य उपक्रम आयोजित केलाय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आमदार विक्रांतजी पाटील साहेबांचं स्वागत करावं. यानंतर आपल्या समाजाची मूल आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करावं अशी विनंती. होळकरी टोप काठी आणि घोंगडे देऊन आणि आपला मानाचा भंडारा लावून सन्माननीय पद्मश्री डॉक्टर खासदार विकासजी महात्मे साहेब यांचाही यथोचित सन्मान या कार्यक्रमाप्रसंगी सन्माननीय नरेंद्रजी काळे साहेब. यानंतर आपली मुलुख मैदानी तो सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत या कार्यक्रमासाठी करूया.
आपल्या न्याय हक्कासाठी लढणारी मुलूख मैदानी तोफ. याचबरोबर या निमित्तानं मंचावरती उपस्थित नूतन भाजपाच्या शहराध्यक्षा सन्माननीय आमच्या रोहिणीताई तडवळकर यांचं स्वागत करण्यासाठी प्राध्यापक देवेंद्रजी मदने सर आपल्याला मी विनंती करते. या भागाचे पश्चिमचे नूतन असे जिल्हाध्यक्ष असलेले सन्माननीय चेतन सिंहजी केदार साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालंय. चेतन सिंहजी केदार अशी मी त्यांना विनंती करते. मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व सन्मान्य मान्यवरांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते आणि सगळ्या मान्यवर यांचंही स्वागत या ठिकाणी करण्यात येते. मी शशिकांत दादा चव्हाण यांचं स्वागत करण्यासाठी विनंती करते. कार्यक्रमाच्या संयोजन समितीला स्वागत या ठिकाणी करावं. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांचं मी पुन्हा एकदा इथं स्वागत करते आणि सर्व मान्यवरांचं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात.
येळकोट येळकोट येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त मूर्ती वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे नेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार विक्रांतजी पाटील साहेब, आपल्या समाजाचे नेते गोपीचंदजी पडळकर साहेब, माजी खासदार पद्मश्री विकासजी महात्मे साहेब, आमदार देवेंद्रजी कोठे साहेब, या जिल्ह्याचे तिन्ही जिल्हाध्यक्ष आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती साजरी करत असताना आमच्या मित्र परिवाराने एक विचार केला की यावेळेस अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती साजरी करत असताना आपण काय करावं. त्यावेळेस एक विचार पुढे आला की ज्या आई ज्या अहिल्यादेवी आहेत त्यांचे विचार पोचायचे असेल तर त्यांचं सतत दर्शन आपल्याला व्हायला पाहिजे, दर्शन आपण घेतलं पाहिजे. याचा विचार करून आपण तीस मंडळांना या मूर्त्या देण्याचं आयोजन केलं. मी बावनकुळे साहेबांचं आभार व्यक्त करतो. ज्यावेळेस मी ही संकल्पना त्यांना सांगितली त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की मी या कार्यक्रमाला येणार. साहेब, तुम्ही कार्यकर्त्याच्या प्रेमापोटी सांगितलं असेल की मी या कार्यक्रमाला येणार आहे, पण आपण येण्यामुळं आमच्या समाजाचा जो आम्हाला सन्मान दिलाय त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो. आपण काम करत असताना शासन म्हणून, सरकार म्हणून देवेंद्रजी फडणवीस आपले मुख्यमंत्री साहेब यांच्या काळात विद्यापीठाला अहिल्यादेवींचं नाव देण्यात आलं. अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर करण्यात आलं. तसेच आता तीनशेव्या जयंतीनिमित्त आता तीनशे रुपयाचं नाणं जे प्रकाशित केलंय, यामुळे जो समाजाचा सन्मान वाढवण्याचा आपण प्रयत्न करत आहात, यासाठी शासनाचा मी आभार व्यक्त करतो.
म्हणून उदयाला येत आहेत. अहिल्यादेवींवरती एक फक्त दोनच मिनिटांच्या त्यांच्या करता कविता सादर करणार आहेत.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे विचार मी आपणासमोर मांडते. काल रात्री काल रात्री मला एक स्वप्न पडले. शिव शिव शब्द कानावर आले. समोर पाहते समोर पाहते तो पुण्यश्लोक अहिल्या माता. त्यांना पाहताच अंगाला माझ्या कापरं भरलं. तेवढ्यातून सुद्धा त्यांच्या पायावर लोटांगण घातलं आणि धाडस करून म्हणाले, मा साहेब मा साहेब का येणं केलं? हुकूम केला असता तर धावत आले असते. तेव्हा त्या म्हणाल्या, भक्तासाठी न बोलवता यावं लागतं.
सन्मान्य बावनकुळे साहेबांचा आशीर्वाद श्रावणीला या प्रसंगी लाभतोय. जोरदार टाळ्यांच्या कौतुकाची थाप आपण श्रावणी काळे यांच्यासाठी देऊया.
होळकरांचा जयको जयको. या इथे उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे, मी पाहिले की आल्याबरोबर एनर्जी येते सगळ्यांमध्ये, असे आमदार गोपीचंद पडळकरजी, तसंच या इथे उपस्थित असलेले आमदार विक्रांत पाटील, आमदार कोठे साहेब आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. खरं पाहिलं असता एकदम नाविन्यपूर्ण कार्यक्रम आहे आणि या मूर्त्या ज्या आहेत अहिल्यादेवीच्या त्याचं वाटप होणार आहे. पण मी सांगतो, नरेंद्र काळेंच्या पाठीमागे गोविंदराव काळे पण आहे. या दोघांनी मिळून समजा हा जो कार्यक्रम आयोजित केला, फक्त मूर्त्या वाटप नाही आहे, हे लक्षात घ्या. तो विचार लोकांपर्यंत पोहोचावा, अहिल्यादेवींचा विचार लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून ते कार्य हाती घेतलं. आणि फक्त नमस्कार न करता आपल्या मनापर्यंत ते विचार पोहोचतील अशी काळजी त्यांनी घेतली. तसंच या इथे ते विचाराप्रमाणे कृती व्हावी याच्यासाठी डॉक्टर हेडगेवार ब्लड बँकेतर्फे आणि आयोजकांतर्फे ब्लड डोनेशन कॅम्प पण झाला. म्हणजे सेवा करून हा साजरा करण्यात येत आहे आणि त्याच्याबद्दल त्यांचे पण मी आभार मानतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी चौंडीमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रात कॅबिनेट बैठक झाली, जे कधीच आजपर्यंत झालेलं नाही.
आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे. तसेच आत्ताच म्हटलं की सभागृह आधीच्या वेळेस चौदा ते एकोणीस बासष्ट सभागृह झालेली आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवन या नावाने. आणि तसेच यावर्षी या मागच्या पाच वर्षात पन्नास एक एक कोटीचं एक एक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवन पण झालं. याच वेळेस सहाशे ऐंशी कोटीची कामं आपण पुन्हा करणार आहे या कॅबिनेटमध्ये ठरल्याप्रमाणे, आणि त्याचा जी आर पण निघाला. ती कामं सगळी होऊन राहिलेली आहे. आणि मला खूप चांगलं वाटतंय की हे दहा दिवसही पक्षातर्फे आणि आपल्या सगळ्यांतर्फे आपण साजरे करत आहे.
मध्ये बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं, तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. हे तत्व ज्या माऊलीनं अखंड जगाला दिलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं त्रिशताब्दी वर्ष आहे. आणि या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं महाराष्ट्रातला संपूर्णपणे आगळा वेगळा कार्यक्रम NARENDRA KALE साहेब यांच्या संकल्पनेतून आज सोलापूर शहरामध्ये पार पडतोय. अहिल्यादेवी म्हणजे शक्ती, प्रत्यक्षात देवीचं रूप आहे. मला तर वाटतंय शिवशंकरांचा अंश त्यांच्या रक्तामध्ये आहे, त्याशिवाय इतकं पवित्र काम भारतामध्ये होऊ शकलं नसतं. अशा अहिल्यादेवींचं सिंहासनावरचं वेगळं पण या मूर्तीमध्ये काय आहे, सिंहासनावरची मूर्ती पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये देण्याचं काम हे आज राज्याचे बहुजनांचे उपेक्षितांचे नेते माननीय बावनकुळे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडत आहे. व्यासपीठावरती उपस्थित माननीय महात्मे साहेब आहेत, माननीय पाटील साहेब मुंबईहून आलेले आमदार साहेब, या विभागाचे आमदार कोटे साहेब आहेत आणि अन्य सगळे मंडळी, जिल्हाध्यक्ष सगळे आहेत. मी नावं घेत नाही, साहेबांना जायचं आहे. आणि तुम्ही सगळेजण या पवित्र कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे वडीलधारी मंडळी, युवा मित्र, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, साहेब मला तुम्हाला पहिल्यांदा धन्यवाद द्यायचा आहे, भाजपाला धन्यवाद द्यायचा आहे. मी राजकीय बोलत नाही, भारतीय जनता पार्टीला मला मनापासून धन्यवाद द्यायचा आहे, नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद द्यायचा आहे, देवाभाऊंना धन्यवाद द्यायचा आहे. साहेब, धनगरवाड्याच्या बाहेर कधीच अहिल्या जयंती गेली नव्हती, कधी नाही, का घेतील धनगराच्या पोरांनी वर्गणी गोळा करायची, पुतळा आणायचा, पोस्टर लावायचं, तिथं सगळ्यांनी गोळा व्हायचं, जयंती व्हायची, त्याच्या पलीकडे कधी आमचा आवाज गेला नाही. परंतु पहिल्यांदा असं घडतंय, धनगरवाड्यातून ही जयंती गावाच्या चौकात गेली, गावाच्या चौकात ती शहरात गेली, शहरातून ते पुण्यात गेली, पुण्यातून ती मुंबईत गेली, मुंबईमधून ती दिल्लीत गेली, अखंड भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये गेली, अखंड भारताच्या याचं सर्व श्रेय हे भारतीय जनता पार्टीला जातं, नरेंद्र मोदी साहेबांना जातं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जातं. मी तर कार्यकर्ता आहे छोटा, अहिल्यादेवीचा परम भक्त आहे, पण इतकं ऊर भरून येतो, ऊर भरून. अरे कुठे आहे ते पक्ष? त्रिशताब्दी वर्ष सुरू आहे, त्यांना माहित पण नाही, पण भाजपचा कार्यकर्ता रात्रंदिवस लोकांमध्ये जातोय आणि अहिल्यादेवींचं कार्य लोकांना सांगतोय. साहेब खरंच धन्यवाद आहे मनापासून. जर संधी मिळाली तर नरेंद्र मोदी साहेबांच्याकडून तुम्ही परवानगी घेऊन द्या मला की अहिल्यादेवींची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी केली, नरेंद्र मोदी साहेबांच्या बंगल्यावरती जे स्वच्छता करणारे कामगार आहेत त्यांच्याबरोबर मी दहा दिवस तो बंगला पुसायला तयार आहे. देवाभाऊच्या वरच्या बंगल्यावरती मला अहिल्यादेवींची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी केली, मला तिथं स्वच्छता कामगारांच्या बरोबर काम करायला संधी द्या. हे कुणीच केलं नाही, कुणी केलं नाही, हे भाजपाने केलं आहे. केलंय की नाही? मी मी जे बोलतो ते खरं आहे का खोटं आहे? अरे काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप केला, सोळाशे सत्तर ला एकदा डेव्हलप झाला होता, शंकराचार्यांनी केला, परत मोगलांनी पाडला, सतराशे सत्तर ला परत अहिल्यादेवीने तो कॉरिडॉर डेव्हलप केला. आणि ती संकल्पना काय होती? काशी विश्वेश्वराच्या मंदिराला जागा नव्हती, अहिल्यादेवींनी स्वतःच्या पैशातनं जागा शेजारची खरेदी केली आणि त्या मंदिराला दिली आणि ते मंदिर बांधून दिला. कधी? सतराशे सत्तर ला. सतराशे सत्तर नंतर अठराशे सत्तर, एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार अठरा, किती वर्ष झाली बघा. एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, एवढे पंतप्रधान झाले, पण त्यांना वाटलं नाही अखंड भारतातल्या आणि जगात राहणाऱ्या हिंदूंची ही पुण्यभूमी आहे, हे काशी विश्वेश्वराचं मंदिर डेव्हलप केलं पाहिजे. कुणाला वाटलं नाही, परंतु दोन हजार चौदा ला एक महा देशामध्ये सत्तेत आलेल्या नरेंद्र मोदी साहेबांना वाटलं की अडीचशे वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराच्या मंदिराचं डेव्हलपमेंट केलाय, जीर्णोद्धार केलाय, ते काम पुन्हा करण्याची आवश्यकता आहे. दोन हजार अठरा ला भूमिपूजन केला आणि दोन हजार बावीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये काशी विश्वेश्वराचा मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप केला. आणि जसं अहिल्यादेवींनी जागा खरेदी केली होती तशी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने आजूबाजूची जागा खरेदी केली आणि तो कॉरिडॉर डेव्हलप केला. म्हणजे नरेंद्र मोदी साहेब हे अहिल्यादेवींच्या पावलावरती पाऊल ठेवून काम करतायत. अहमदनगरचं नाव बदललं, देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी अहमदनगरचं नाव बदललं. अरे स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला तेव्हाच्या औरंगाबादमध्ये हमखास मैदानावरती घोषणा केली की औरंगाबाद मी इथून पुढे म्हणणार नाही, मी संभाजीनगर म्हणणार. हिंदू हृदय सम्राटांनी घोषणा केली. अरे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार आठ, दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस ला देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजीनगर नामांतरण झाला.
अरे तुम्ही कुठं आंदोलन केलं का? महाराष्ट्रातल्या अहिल्या भक्तांना मला प्रश्न करायचा आहे, तुम्ही कुठं जेलमध्ये गेलता? तुम्ही कुठं रस्त्यावरती उतरला? कुठं जर एका दुसरं आंदोलन झालं असेल, महाराष्ट्रातल्या अहिल्या भक्तांनी मागणी केली देवाभाऊंच्याकडं की आम्हाला अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर पाहिजे, आणि ते देवाभाऊंनी मान्य केला आणि एका वर्षाच्या आतमध्ये अहमदनगरचं नाव बदललं. एका वर्षामध्ये अहमदनगरचं नाव बदललं. आपल्याला त्याची किंमत नाही. सोलापूर विद्यापीठाचं काय झालं? दोन हजार चार ला स्थापन झाला. आंदोलन आंदोलन आंदोलन, मोर्चे, जेल भरो, रास्ता रोको, उपोषण, कुणी बदललं नाही. दोन हजार चार ते दोन हजार चौदा सरकार कुणी नाव घेतलं नाही. देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री होते. दोन हजार अठरा ला एक आंदोलन आम्ही राज्यावर केला आणि देवाभाऊने निर्णय घेऊन टाकला की सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठ नाव दिलं.
भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट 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 येळकोट. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या एकतीस तारखेला होणाऱ्या तीनशेव्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्त आज तीस मूर्ती ज्या अत्यंत भावपूर्ण पद्धतीने या जयंती उत्सवाच्या दिवशी ज्या विविध गावामध्ये, शहरामध्ये, चौकामध्ये प्रतिष्ठापित होणार आहे आणि या कार्यक्रमाला मला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल खरं तर मी नरेंद्र काळेजी त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळाचं मनापासून आभार मानतो. त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं. खरं तर या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजामध्ये छोट्या छोट्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, व्हीजेएनटी समाज, भटक्या विमुक्त जातीमध्ये महाराष्ट्र सरकार आणि भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून ज्या पद्धतीने लोकसभा, विधानसभा आणि संपूर्ण पक्षाच्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतला आहे, असे आपले लोकनेते, आपले सर्वांचे त्या ठिकाणी अहिल्यादेवींचा विचार घरोघरी पोहोचवण्याकरता जे काम करतात असे माननीय गोपीचंद पडळकरजी, आपले पद्मश्री डॉक्टर विकास महात्मेजी, आमदार विक्रांत पाटीलजी, आमदार देवेंद्र कोठेजी, शशिकांत चव्हाणजी, नागेश खरातजी, संजय कोळीजी, राजकुमार पाटीलजी, रोहिणीताई तळवलकर, चेतनजी केदार, विवेकजी खिल्लारे, व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित आमच्या लाडक्या बहिणी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, मी या ठिकाणी खरं तर मी सकाळपासून चालू आहे. मी सव्वा आठ वाजता सोलापूरमध्ये आलो, पण मी या ठिकाणी नरेंद्र काळेचा आभार मानतो. नरेंद्र काळे जेव्हा माझ्याकडे आले त्यांनी मला म्हटलं की आपल्याला यावंच लागणार आहे, मला हा कार्यक्रम करायचाच आहे. त्यांनी मला चोवीस तारीख मागितली, मग पंचवीस सांगितली. मला त्यांना मी विनंती केली की नरेंद्र, मी अठ्ठावीस तारखेपर्यंत या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात आहे, कृपा करून मला तू एकोणतीस तारीख दे. त्यांनी मला एकोणतीस तारीख दिली आणि या कार्यक्रमामध्ये अहिल्यादेवी होळकरांचे आशीर्वाद देण्याकरता मला योग प्राप्त करून दिला, त्याबद्दल नरेंद्र मी तुमच्या मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी डॉक्टर विकास महात्मेजींनी आणि माननीय गोपीचंद पडळकरजींनी आपल्याला अत्यंत भावपूर्ण पद्धतीने या ठिकाणी सामाजिक पद्धतीने सांस्कृतिक आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकरांच्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढीला कसं घडवलं पाहिजे, त्या पिढीवर कसे त्या ठिकाणी संस्कार केले पाहिजे याबद्दलची भूमिका या ठिकाणी मांडली. मला अभिमान आहे की आज तीस ज्या मूर्त्या या ठिकाणी जाणार आहे आणि प्रतिष्ठापित होणार आहे आणि प्रतिष्ठापित झाल्यानंतर जेव्हा आपला समाज, बहुजन समाज, आपल्या सर्व भटके विमुक्त जाती, अठरा पगड जातीचे लोक त्या ठिकाणी अहिल्यादेवीचा नमस्कार करतील, त्या ठिकाणी त्यांना जी प्रेरणा मिळेल ती प्रेरणा विकसित भारताचा कल्याणाकरता, विकसित महाराष्ट्राकरता या ठिकाणी मोठी त्या ठिकाणी चालना निर्माण करेल. आज या ठिकाणी मोदीजींनी, हे खरं आहे, गोपीचंद पडळकर तर भारतीय जनता पार्टीचा नेता म्हणून तो बोलला नाही आहे, त्यांनी मनातल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पद्मश्री माजी खासदार विकास महात्मे यांना जेव्हा खासदार म्हणून माननीय आपल्या सरकारने, माननीय आपल्या मोदीजींनी त्यांना लोकसभेमध्ये गडकरी साहेबांनी, नितीनजींनी, आपल्या देवेंद्रजींनी त्यांना जेव्हा लोकसभेमध्ये या ठिकाणी प्रतिनिधी पाठवलं, आज पद्मश्री विकास महात्मेजी संपूर्ण राज्यभर समाजाला एक संघटित करण्याकरता काम करतात आहे. पण मला अभिमान आहे गोपीचंद पडळकरजी, आज मला या महाराष्ट्रामध्ये असा एक असा एक आमदार, जो आमदार आज महाराष्ट्रातल्या संपूर्ण समाजाला जागृत करून, संघटित करून, संघर्ष तयार करण्याचा प्रयत्न करून शेवटी संघर्ष निर्माण करण्याची गरज पडत नाही आहे. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय, ज्या समाजाला संघटित करता येतं, संघटित करण्याची क्षमता निर्माण करता येतं आणि संघटित समाज निर्माण झाल्यावर त्या समाजामध्ये संघर्ष निर्माण करण्याची ताकद होतं आणि ज्या समाजामध्ये संघर्ष निर्माण करण्याची ताकद आहे, या देशातला कुठलाही व्यक्ती असो, या राज्यातला कुठलाही व्यक्ती असो, त्या ठिकाणी त्या संघर्षाला न्याय मिळत न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून गोपीचंद पडळकर यांनी खऱ्या अर्थाने समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचा एक विडा उचललेला आहे.
आपल्या मनगटामध्ये बळ देणारं मार्गदर्शन आणि प्रबोधन केलं यासाठी आभार. आणि यानंतर तीस मंडळांच्या अध्यक्षांना मूर्त्यांचं वाटप होईल. मी विनंती करते, खाली थांबा, कुणीही स्टेजवर येऊ नका. पुन्हा पुन्हा विनंती, फक्त तीस अशा मंडळांना होणार आहे. त्यामुळे मी विनंती करते, फक्त मंडळांचे अध्यक्षांनी स्टेजवरती यायचे, फक्त अध्यक्ष, बाकीचे कुणी स्टेजवरती येऊ नका. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक असलेले सन्माननीय नरेंद्रजी काळे, आमदार विक्रांतजी पाटील साहेब आणि मंचावरती उपस्थित असलेले सन्माननीय आमदार देवेंद्रजी कोठे आणि उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते या तीस अशा मंडळांना या मूर्त्यांचं वितरण इथं होतंय. थोडंसं बाजूला सरका, पाहुणे तरी दिसू द्या स्टेजवरचे. मावशींना बाजूला करा तुम्ही, या मावशींना बाजूला, मावशी इकडे या. फोटो नंतर काढा, तुम्ही बाजूला या इकडे.